मित्रांनो, आजपासून 6 मे 2024 पर्यंत स्वामी महाराज पुण्यतिथीपर्यंत ही विशेष अखंड सेवा करा. स्वामी जे हवे ते तुम्हाला देतील आणि 100% मनातील तुमच्या इच्छा पूर्ण होतील. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकरांसाठी अत्यंत महत्त्वाचे जे दिवस असतात ते हेच असतात, स्वामींचा प्रकट दिवस आणि स्वामींची पुण्यतिथी, गुरुपौर्णिमा, दत्त जयंती हे विशेष स्वामी सेवेकरांसाठी दिवस असतात. अगदी काही दिवस झाले, आत्ताच स्वामींचा प्रकट दिवस गेलेला आहे, जो की 10 एप्रिलला होता. 10 एप्रिलला स्वामींचा प्रकट दिवस होता, तो गेला. आता येणारा दिवस सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे, जो मे महिन्यात आहे, तो म्हणजे स्वामी महाराजांची पुण्यतिथी. ज्या दिवशी स्वामी आपल्या सगळ्या स्वामी भक्तांना सोडून गेले होते तो हा दिवस, जेव्हा त्यांनी शरीराचा त्याग केला होता तो हा दिवस. म्हणून हा दिवस सुद्धा प्रकट दिवसाप्रमाणेच अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. म्हणून तुम्हाला एक सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही आजपासून करा, उद्यापासून करा, किंवा तुम्ही हा व्हिडिओ जेव्हाही बघत आहात तेव्हापासून सुरू केली, अगदी 4-5 दिवस, 2-3 दिवस सुद्धा राहिले असतील पुण्यतिथीला म्हणजे 6 मेला, तोपर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. अगदी तुम्ही 5 मेला सुद्धा ही सेवा केली 2 दिवसाची तरी चालेल. पण जर तुम्ही आजपासून, म्हणजेच आज काय आहे 19 एप्रिल किंवा 20 एप्रिल या दिवसात सुरू केली तर जास्त सेवा होते, आणि अगदी मे महिन्यात सुरू केली तर कमी दिवसाची सेवा होते, पण परंतु तरी काही फरक पडत नाही, फक्त सेवा व्हायला पाहिजे. आता ही सेवा कोणती, तर मित्रांनो ही सेवा तुम्हाला देवघरासमोर बसून दिवा लावून, अगरबत्ती लावून सकाळी किंवा संध्याकाळी करायची आहे. या सेवेत तुम्हाला सगळ्यात आधी अक्कलकोट स्वामींचे स्तोत्र एक वेळेस वाचायचे आहे. त्यानंतर तारक मंत्र तुम्हाला एक वेळेस वाचायचा आहे. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत जे पारायण आहे त्याचे 3 अध्याय वाचायचे आणि एक माळ स्वामींचा जप करायचा, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. जे सारामृत आहे, पारायण आहे, ज्याचे 3-3 अध्याय आपण वाचणार आहोत, ते असं वाचा की 6 मेला ते संपेल, कारण 21 अध्याय असतात, 7 दिवसात एक पारायण होते, दुसरे पारायण सुद्धा करू शकतात, पण 6 मेला त्याचा शेवट झाला पाहिजे. आणि जीही सेवा करू आपण, अक्कलकोट स्वामींचे स्तोत्र, तारक मंत्र, स्वामी चरित्र सारामृत, एक माळ स्वामींचा जप, या ज्या आपण 4 गोष्टी करणार आहोत या सेवेत, ती सेवा 6 मेला संपायला पाहिजे. 6 मेचा शेवटचा दिवस असेल आणि 6 मेला नैवेद्य करायचा, गोडधोड नैवेद्य करायचा, स्वामींना दाखवायचा, प्रार्थना करायची. बघा, एवढी चमत्कारी सेवा आहे. आणि खास करून आपण अशा दिवसासाठी करतोय, पुण्यतिथीच्या दिवशी याची सांगता करतोय, स्वामी नक्की प्रसन्न होतात, सर्व मिळतं, अनुभव येतात, मनातल्या इच्छा पूर्ण होतात आणि जे हवं ते मिळतं. म्हणून नक्की सेवा करा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.